नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आज आम्ही घाटण देवी मंदिरामध्ये आमचा एक नवस आहे तो पूर्ण करण्यासाठी आलेलो आहोत. तर कसारा घाटामध्ये ही देवी आहे. त्याचबरोबर हे जे मंदिर आहे हे शिवकालीन आहे आणि इथे जी देवीची जी मूर्ती आहे ती प्राचीन पद्धतीने घडवलेली आहे, शेंदूर लावलेली अशी ही. या मंदिराबद्दल काही माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण अगोदर मंदिरामध्ये जाऊया, मग त्यानंतर मी तुम्हाला देवीची मूर्तीसुद्धा दाखवते.
सिंह.
तर इथं देवीचे वाहन आहे
सिंह.
आणि ही देवीची मूर्ती आहे. तर प्राचीन पद्धतीने बनवलेली पहा मूर्ती पण आहे, शेंदूर लावलेली, आणि त्याच्यावरती सुद्धा एक देवीची मूर्तीची स्थापना झालेली आहे. सुरेख असं हे रूप आहे देवीचं, खूप छान प्रसन्न वाटतं. मुंबई ते शिर्डी साईबाबांच्या ज्या पदयात्रा असतात त्यांच्या ज्या पालख्या असतात त्या सर्व पालख्यांचा मुक्काम इथे होत असतो. आपल्याला देवीच्या 9 रूपांची माहिती आहे. ते म्हणजे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कृष्णांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि महासिद्धी. त्यापैकी जे पहिलं शैलपुत्री आहे देवीचं रूप तेच घाटण देवी माता आहे. पण या घाटामध्ये असल्यामुळे याला घाटण देवी असं म्हणतात. आणि त्याचबरोबर एक पुरातन कथासुद्धा आहे. ती कथा म्हणजे देवी वज्रेश्वरीवरून भीमाशंकरकडे येण्यास निघाल्या होत्या. त्यावेळेस त्या इथे विश्रांतीसाठी थांबल्या आणि येथील नैसर्गिक वातावरण आणि सुंदर परिसर पाहून त्या इथेच थांबल्या अशी एक आख्यायिका आहे. तर पहा, खूप छान हा परिसर आहे आणि इथे आल्याच्या नंतर खूप प्रसन्न असं वाटतं. आमचा नवस आम्ही पूर्ण केल्याच्या नंतर मी थोडीशी शूटिंग काढून घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा याची थोडीफार मी माहिती देऊ शकेल. तुम्ही जर कधी कसारा घाटामधून जाणार असाल तर नक्की तुम्ही घाटणदेवी मातेचा आशीर्वाद घ्या. प्राचीन काळापासून भक्तांच्या हाकेला धावणारी, मुंबई नाशिक महामार्गावर प्रवाशांना सुखकर प्रवासाचे मनोबळ वाढवणारी देवी म्हणून ओळख असलेली कसारा घाटातील घाटण देवी म्हणजे सर्व भक्ताचे श्रद्धास्थान आहे. आमचा असा नवस पूर्ण झालेला आहे. यापुढे जाऊन आम्ही एक छान असा बारवसुद्धा पाहिलेला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, तोसुद्धा तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.